Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जय शंभू महादेवा. जय शंभू महादेवा. आमच्या शेखर भाऊंना आतापर्यंत बऱ्याच जणांनी आश्वासन दिले. आता देवेंद्र भाऊ मुख्यमंत्र्यांनी आश्वासन जे दिलंय ते पूर्ण करावं यासाठी आम्ही संकल्प अभिषेक आपल्या चरणी करत आहे. हर हर.
मुख्यमंत्री साहेब, जयाभाऊंना ग्रामविकास मंत्रीपद मिळालं, पण शेखरभाऊ कधी आमदार होणार? मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द लवकर पूर्ण व्हावा, शेखरभाऊ गोरेंना आमदारकी मिळावी यासाठी तमाम कार्यकर्त्यांचं शंभू महादेवाला साकडं. मागील सुमारे 10 ते 12 वर्षांपासून मानखटावमध्ये कोणतंही संकट आलं की प्रशासनाच्या आधी शेखरभाऊ गोरे जनतेच्या मदतीला जातातच, असा इतिहास आजपर्यंत आहे. मग दुष्काळी परिस्थितीमध्ये पाण्याचे टँकर असो की कोरोना असो, दीनदुबळ्या लोकांना मुलांच्या शिक्षणासाठी फी असो की शालेय साहित्य असो, अशा अनेक गरजा शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेत. एवढंच काय, पण शेखरभाऊंनी आजपर्यंत ज्या ज्या निवडणुकीत मित्रपक्षाला शब्द दिला तो पूर्ण तर केलाच, पण त्या उमेदवाराच्या प्रचारकामी मॅन पॉवर बरोबर मनी पॉवर देखील उभी करत उमेदवार निवडून आणण्यात मोलाचं योगदान दिलं. भयंकर भावनिकपणा असलेला हा जनतेचा हिरो नेता प्रस्थापित राजकारण्यांच्या नजरेत मात्र पूर्णपणे जाणून बुजून दुर्लक्षित करण्यात आला. पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर शेखर भाऊंनी तब्बल 12 वर्षानंतर आपले बंधू मानखटावचे सुपर हॅट्रिक आमदार जयाभाऊंना पाठिंबा देऊन सांगितलेल्या लीडचं आवाहनही पेलून दाखवलं. जयाभाऊ विक्रमी मतांनी पुन्हा निवडून आले आणि ग्रामविकास मंत्रीही झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेखर भाऊंना विधान परिषदेवर घेण्याचा त्यावेळी शब्द दिलाय. निवडणुकीला 2 महिने झालेत, आता मात्र कार्यकर्त्यांना शेखरभाऊ कधी आमदार होणार याची आस लागून राहिली आहे. आमदार जयकुमार गोरे यांना ग्रामविकास मंत्रिपद मिळाल्यानंतर शेखरभाऊ गोरे यांचा समर्थक देखील विधान परिषद जाऊन भाऊंना संधी मिळावी यासाठी साथ घालत आहेत. याबाबत कार्यकर्त्यांनी नुकतंच शिखर शिंगणापूरच्या श्री शंभू महादेव मंदिरामध्ये अभिषेक घातला असून शेखरभाऊ लवकर आमदार व्हावेत अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. यावेळी कुणी शब्द पाळला नसल्यानं शेखर गोरेंच्या पदरी निराशा झाली होती, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हा शब्द नक्की पाळतील आणि शेखरभाऊ आमदार शेखरभाऊ म्हणून जनतेमध्ये दुप्पट गतीनं कामं करतील असा विश्वास ठाम कार्यकर्त्यांमध्ये आहे. एकीकडे जयाभाऊंना मिळालेलं ग्रामविकास मंत्रीपद मानखटावसाठी वरदान ठरणार असून दुसरीकडे शेखरभाऊ गोरे यांना आमदार म्हणून बघण्यासाठी मानखटावच्या जनतेचे डोळे आतुरलेले आहेत.
या भावनेतूनच शेखरभाऊंच्या कार्यकर्त्यांनी शिखर शिंगणापूर इथं अभिषेक करून शेखरभाऊंना आमदार करण्यासाठी शंभू महादेवाला साकडं घातलंय. यावेळी राजेंद्र जाधव, धनाजी माने, पूनम माने, वैभव मोरे, सागर गुरव, दत्ता घाडगे, सुनील जाधव, शंकर तांबवे, शैलेश बडवे, अनिल बडवे, रवी मदने, गणेश चव्हाण आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
जय शंभू महादेवा. जय शंभू महादेवा. आमच्या शेखर भाऊंना, आमच्या शेखर भाऊंना आतापर्यंत बऱ्याच जणांनी आश्वासन दिले. आतापर्यंत बऱ्याच जणांनी आश्वासन दिले. आता देवेंद्र भाऊ मुख्यमंत्र्यांनी आश्वासन जे दिलंय ते पूर्ण करावं. ते पूर्ण करावं. यासाठी आम्ही संकल्प अभिषेक आपल्या चरणी करत आहे. आम्ही संकल्प अभिषेक आपल्या चरणी करत आहे. हर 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 हर. गुरुजी, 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 थोडस.
हाताला हात लावा. हाताला हात लावा. ज्यांचा हात पुरत नाही त्यांनी हाताला हात लावा.
हर हर.
सर्वाय महादेवाय ते नमः. ओम नमः शिवाय. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभुवे सर्वाय महादेवाय ते नमः. ओम नमः शिवाय.
हिंदुस्थानाचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आराध्य दैवत असणारे आपले शिखर शिंगणापूरचा महादेव शंभू महादेवाचं मंदिर या ठिकाणी आम्ही आज सर्व शेखरभाऊ प्रेमी कार्यकर्ते एकत्र झाले आहोत. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आतापर्यंत भाऊनी मान खटावमध्ये कोणतेही पद नसताना प्रत्येक अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. कोणतीच अशी अडचण नाही की ती भाऊनी सोडवली नाही. परंतु आता ज्या अनुषंगाने जी आपले माननीय मुख्यमंत्री असतील त्यांनी जो शब्द दिला होता की भाऊंना विधान परिषदेवरती घेतलं जाईल, असा जो त्यांनी काही तो शब्द दिला होता, तो शब्द त्यांनी सत्यात उतरावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
शंभू महादेवाच्या नगरीमध्ये शेखरभाऊवर प्रेम करणारे शेखरभाऊ प्रेमी आज इथं शंभू महादेवाला अभिषेक घालून व एक माननीय मुख्यमंत्र्यांनी जे विधान परिषदेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जो शब्द दिलता की भाऊ तुम्हाला एक जबाबदारी आम्ही देऊ, त्या जबाबदारीचं फडणवीस साहेबांनी पूर्ण करावी ह्या अपेक्षेनं आम्ही सर्व शेखरभाऊ प्रेमी करणाऱ्या लोकांनी असा संकल्प केला की महादेवाला अभिषेक घालून फडणवीस साहेबांना एक <clears throat> शेखरभावावर प्रेम करणाऱ्या लोकांचं निवेदन फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवू. आणि खरं तर गेली 14 वर्ष ज्या माणसानं स्वतःच्या स्वखर्चातून जनतेची सेवा केली त्या सेवेचं कुठेतरी सार्थक व्हावं व त्यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा माननीय फडणवीस साहेबांकडून व्हावी ह्याची विनंती करतो.
माननीय शेखर भाऊजी गोरे यांना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळावा यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या या ठिकाणी येऊन साकडं घातलेलं आहे.
शेखरभाऊ गोरे यांना सातत्यानं मान खटावमध्ये काम करत असताना त्यांनी स्वखर्चानं बहुत काम, भरपूर कामं केलेली आहेत. तरी आम्ही शेखरभाऊ गोरे यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी शंभू महादेवाला हे फक्त प्रार्थना करतो की आमच्या शेखरभाऊ गोरे यांना आतापर्यंत बऱ्याच अधिक बऱ्याच तर आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिलाय.
मानखटाव तालुक्यातील शेखरभाऊवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते शंभू महादेवाच्या चरणी अभिषेक करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तर त्यांची एवढीच अपेक्षा आहे की आदरणीय शेखरभाऊ गोरे यांनी आजपर्यंत गोरगरिबांना दुष्काळाच्या काळात टँकरने, ॲम्ब्युलन्सद्वारे शेकडो लोकांची सेवा केली. स्वखर्चातून कोट्यवधी रुपयांची विकास कामे करणारा हा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव नेता आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये मान खटावचे नेते माननीय शेखरभाऊ गोरे यांनी महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा इतकं महाविकास आघाडीचं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं जिल्हा संपर्क प्रमुख पद असताना सुद्धा त्या पदाचा त्याग करून झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी व या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार होण्यासाठी शेखरभाऊ गोरेंनी तन मन धनाने आणि पूर्ण स्वखर्चाने सगळी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण ताकद लावून सर्व कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन आपण घेतलेला निर्णय हा 100% यशस्वी झाला पाहिजे. या सगळ्या निर्णयाचं त्या ठिकाणी मान खटावच्या शेखरभाऊ गोरेच्या कार्यकर्त्यांनी स्वागत करून माननीय सध्याचे ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांना 49,000 इतक्या मताधिक्याने निवडून येण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. व जो आम्हाला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की जो माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द दिलेला आहे, रणजित निंबाळकर खासदार, माजी खासदार यांच्या उपस्थित जो शब्द दिलेला आहे तो शब्द माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्ण करावा एवढीच आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि आम्ही या ठिकाणी अभिषेक घालण्यासाठी इथं शिंगणापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमचं एकच मत आहे की देवेंद्र फडणवीस साहेब हे शब्द पाळणारे नेते आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आतापर्यंत माननीय सदाभाऊ खोत यांना आमदार केलं, माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना आमदार केलं, महादेव जानकर साहेब यांना आमदार केलं, चित्रा वाघ यांना आमदार केलं आणि असे बरेच जे शब्द त्यांनी दिलेले आहेत ते त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पाळलेले आहेत. व जो जयाभाऊ गोरे यांना त्यांनी शब्द दिला होता की तुम्हाला मंत्री करतो, तोही शब्द त्यांनी पाळलेला आहे. परंतु आमचं एकच मत आहे, दानशूर व्यक्तिमत्व आणि कुठलीही मनात कोणतीही कपटीपणा न ठेवता मान खटावचं अतिशय चांगलं राजकारण शेखरभाऊ गोरेंनी राजकारण समाजकारणामध्ये शेखरभाऊ गोरे यांनी अतिशय मनापासून त्या ठिकाणी राजकारण समाजकारण केलेलं आहे.
साहेब यांनी गेल्या 2 महिन्यामध्ये शेखर भाऊंना आमदारकीचा शब्द दिला होता. तो शब्द पूर्ण करण्यासाठी आज आम्ही येथे शंभू महादेवांना साकडं घातला आहे की
आमदार करावं ही अपेक्षा आहे आमची. आम्ही देवाच्या चरणी हे प्रार्थना करावी, शेखर भाऊला आमदार करावं. आणि शेखर भाऊनी जसं जसं तालुक्यात प्रत्येक नेत्यांना सपोर्ट केला, सगळ्यात आमदार मंत्री करून दाखवलं, मंत्री सुद्धा भावनी करून दाखवलं.
जगन्नाथ खाडे, एनकुळ. आम्ही शेखर भाऊला आमदार करण्यासाठी आम्ही जयाभाऊला निवडून दिलं, तरी आमचा देवाभाऊने एक शब्द फक्त पाळावा तेवढा. भरपूर कष्ट घेतले आम्ही.
शेखरभाऊ प्रेमी आज शंभू महादेवाला अभिषेक घालण्यासाठी शिखर शिंगणापूर येथे जमलेले आहोत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांची एकच इच्छा आहे.
आज शिंगणापूर या ठिकाणी सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांच्यावरती प्रेम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीनं या ठिकाणी महादेवाला या ठिकाणी अभिषेक घालण्यात आला. अभिषेक घालण्याचं मूळ कारण असं होतं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सन्माननीय शेखरभाऊ गोरे 2010 पासून या सक्रिय राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि या राजकारणामध्ये सक्रिय असताना बऱ्याच ठिकाणी राजकारणामध्ये पडझड होत असते आणि या पडझडीमध्ये शेखरभाऊंवरती बऱ्याच ठिकाणी अन्याय करण्यात आला. बऱ्याच पक्षातील बऱ्याचशा नेत्यांकडून मोठमोठ्या प्रकारे अन्याय करण्यात आला. त्यांनी फक्त त्यांचा वापर करून घेतला आणि असाच प्रत्येक ठिकाणी वापर होत असताना सन्माननीय शेखरभाऊंचं योगदान हे कुणीही विसरू नये यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या चरणी आलो आहे आणि या ठिकाणी इथले ग्रामस्थ आणि शेखरभाऊंवरती प्रेम करणारे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी महाआरती, महाअभिषेक या ठिकाणी शंभू महादेवाला साकडं घातलेला आहे की राजकारणामध्ये सन्माननीय शेखरभाऊंचा आजपर्यंत फक्त वापर करून घेतला, तर आता कुठल्याही नेत्याने वापर न करता देव आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरती खरं तर 2014 पासूनच भाऊंचा खूप मोठा विश्वास होता. मात्र राजकारणातील आणि तालुक्यातील काही घडामोडी आणि घरातील मोठा संघर्ष आणि हा गेल्या 12 वर्षातील एक मोठा संघर्ष सन्माननीय फडणवीस साहेबांच्या मदतीने थांबला आणि यावेळेस आम्ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री सन्माननीय जयकुमार गोरेभाऊंना खूप मोठ्या प्रकारे मदत केली आणि जयकुमार गोरेभाऊंना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणलं. आणि हे निवडून आणताना त्या अगोदर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला एक बोल दिला होता की सन्माननीय शेखर भाऊंना विधानसभेमध्ये काम करण्याची संधी आम्ही त्यांना देऊ. एक चांगलं उमदा युवा नेतृत्व पुढे येत आहे आणि या नेतृत्वाला आम्ही कधीच पाठीमागे जाऊन देणार नाही. अशा प्रकारची जबान, अशा प्रकारचा बोल सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी दिला आणि ते हा बोल पाळतील. कारण पाठीमागे शरद पवार साहेब असतील आणि विविध पक्षाचे नेते असतील, यांनी फक्त भाऊंच्या ताकदीचा आणि एक नेतृत्वाचा फक्त फायदा करून घेतला आणि कोणत्याही प्रकारची मदत सन्माननीय शेखर भाऊंना केली नाही. त्यामुळं हे नेतृत्व स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर काम करतंय, या माणदेशाचा दुष्काळ मिटवण्यासाठी प्रयत्न करते. अशा नेतृत्वाला येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये काम करण्याची संधी फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी देऊ आणि आम्ही आज या ठिकाणी महादेवाला साकडं घातलंय की ज्यांनी दिलेला जो बोल होता तो त्यांनी तो लवकरात लवकर पूर्ण करावा, ही एक आमची माफक अपेक्षा आहे. कारण फडणवीस साहेब ज्या प्रकारे बोलतात त्या प्रकारे ते काम करून दाखवतात आणि त्यांनी मागच्या 5 वर्षामध्ये ते काम कसं करतात त्याचं एक चुणूक या महाराष्ट्राला दाखवलेली आहे. आणि सन्माननीय शेखर भाऊंना लवकरात लवकर आमदार करून तो ते दिलेला बोल पाळतील एवढीच एक अपेक्षा आम्ही या महादेवाला साकडं घातलं आहे की ती लवकरात लवकर अपेक्षा पूर्ण व्हावी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेखर भाऊ.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.